आणि सकाळचा आमचा मॉर्निंग वॉक चालू झाला आहे. चल जेनी. बघूया जेनी मॅडम मला सांगतात ढकलायला. थांब थांब जेनी, चल वर, चल वर. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा जेनीच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही सकाळी सकाळी मॉर्निंगला निघालेलो आहोत. मस्त असा छान असा धुका पडलेला आहे. तर आज आम्ही रिमझिम पार्कला जाणार आहोत. रिमझिम पार्क म्हणजे काय, छोट्या मुलांचं खेळायची जागा, म्हणजे तिथे घसरगुंडी वगैरे सर्व गोष्टी आहेत. मग तिकडे घेऊन जाणार जेनीला आणि तिथेच आज वॉक करूया म्हटलं आज. आणि चांगला असा वॉक तिकडे होतोय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आम्ही दाखवतो रिमझिम पार्कमधली आजची मजा काय आहे काय नाही. जेनी चला जाऊया. हां चला चला. आमचा रिमझिम पार्क हे बघा जेनी.
पाऊस पडला.
हां, आणि आपले काका अलिबागचे <laughs> आणि त्यांचा शिरो आहे, कुठे गेला काय माहिती. ही आपली जेनी, झाली दोस्ती त्यांची. बघूया. आज आम्ही रिमझिम पार्कमध्ये आलोय मस्तपैकी फिरायला. आणि बघू शकता आर्टिफिशियल इकडे सर्व पुतळे आहेत आणि तिकडे आर्टिफिशियल गाई आहेत. तर मग जेनी काय रिॲक्ट करते बघूया आर्टिफिशियल गाई बघून. चल जेनी इकडे चला. बघू शकता तिला वाटले काय आहे. जेनी कोण आहे? नाही नाही, चल चलो चल वॉक करूया आपण. आणि सकाळचा आमचा मॉर्निंग वॉक चालू झालाय. चल जेनी, चला चलो. हे इकडे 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 इकडे. हा हा चले <laughs> चलो चलो. बघू शकता जेनी पण खूप खुश आहे. नवीन जागी काहीतरी खेळायला फिरायला भेटते. चल जेनी चल पटापट. हा इकडे मस्त असा रिमझिम पार्क. ते बघा जेनी मस्त एन्जॉय करते. चल Jenny, fast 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 fast. हा हा शिरो बघा, शिरो आता बघू शकता शेरू. जेनी बघू शकता शेरू कसा करते. ओ जेनी कसा करतोय तो? अरे जेनी कसा करतोय? ओम कसा करतोय? चल हे लोक हे बघा कशी एन्जॉय करते. हे बघा ही शाबाश. या बघू शकता जेनी गार्डनमध्ये पण किती खुश आहे. काय घेतलं जेनी? काय घेतलंय? चल घे आणि इकडं. या या. बघा कशी एन्जॉय करते छान अशी. आज खूप बरं वाटलंय गार्डनमध्ये आणून आणि पार्कमध्ये आणून तिला. हा आपला पार्क. जेनी आता याच्यावर बसवतो, थांबा बघू जेनी काय करते. जेनी मॅडम मला सांगतात ढकलायला. थांब थांब जेनी, ढकल थांब. हो उतरलीस, चल परत परत चल. चल ये परत, चल चल परत, चल वर, चल वर. हां बस खाली, थांब खाली बस, थांब हलू नकोस, थांब. हे बघा मॅडम मस्त आहे. <laughs> मी आलो तर आली लगेच पाठी पाठी. चल बेल्ट कुठे? बेल्ट जा, बेल्ट घेऊन येतो आपला, जा लवकर, जा घेऊन ये बेल्ट, बेल्ट घे तो बघ. हा चल ये, आण लवकर, चल चल वर, चल वर, वर चल, दे माझ्याकडे. चला घरी आता, खाली बस. बस. फायनली आमची रनिंग झाली आहे आणि जेनी मॅडम पण बसल्यात वरती. आणि ह्या बघा आमचा पार्कचा व्ह्यू बघा, व्ह्यू पार्कचा, सुंदर असा मॉर्निंग व्ह्यू. आणि खूप सारे ऑप्शन आहेत आपल्याकडे रनिंगला. ग्राउंड आहे, रोड आहे, हा असा पार्क आहे. त्या जेनी बघा, इकडे जेनी, इकडे जेनी बघा कसे बसले मस्त आहे की. महाराणी थकली रनिंग करून करून. आता आम्ही जातो घरी आमच्या. आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.